Lakshminivas मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळत आहे की आता सिद्धूवर खूप भयंकर असं संकट आलेलं असतं, पण सिद्धू त्यातून निभावून निघतोय आणि तो स्वतःच्या खांद्यावर ती मोठीच्या मोठी पिंड पेलतोय आणि ती गाडेपाटलांच्या घरी अगदी सुखरूप पोहोचवतोय. त्याच्यामुळे सिद्धूचं गाडेपाटलांच्या घरी भरभरून कौतुक होत असतं. इकडे विश्वा जान्हवीला गाडीतच बस आणि मी सांगितल्याशिवाय गाडीतून अजिबात बाहेर तू निघणार नाही आहेस असं वचन जान्हवीने विश्वाला दिलेलं असतं. आता जान्हवीला गाडीमध्ये बसून कंटाळा आलेला असतो. जान्हवी गाडीतून बाहेर उतरते आणि म्हणते की मी आता त्या जयंतला अजिबात घाबरणार नाही आहे, मला आता असं सगळ्यांसमोर यायचं नाही आहे, नाहीतर मी त्या जयंतला कधीचीच सामोरे गेली असते. आणि पुन्हा विश्वाला दिलेलं वचन जान्हवीला आठवतं आणि मग जान्हवी पुन्हा गाडीमध्ये बसते. त्यानंतर इकडे जयंतला उत्सुकता लागलेली आहे की जान्हवी त्याला कधी भेटते. तो तिच्या शोधातच इकडे तिकडे फिरत असतो. तो जेव्हा बाहेर येतोय तेव्हा गाडीमध्ये त्याला जान्हवी दिसते आहे. काय आता तो गाडीमध्ये बसलेल्या जान्हवीला फोन करतोय. त्यानंतर तो जान्हवीला म्हणतोय की जान्हवी, तू मला दिसलेली आहेस, तू आत्ताच्या आत्ता माझ्याकडं निघून ये. त्यानंतर जान्हवी म्हणते की जयंत, मी तुला सांगितलं होतं की कुठे कधी आणि कसं भेटायचं आहे हे मी तुला सांगणार आहे. तू मला फोन केलेला आहेस, याची तुला खतरनाक अशी आता शिक्षा मी देणार आहे. आणि असं म्हणून जान्हवी आता तिथून लगेचच गायब होते. जयंत जान्हवीला इमोशनल ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु जान्हवी ऐकून घेण्याच्या मनस्थितीमध्ये नसते. ती त्याला इग्नोर करते आणि तिथून गायब होते. हे पाहून जयंतला खूप त्रास होतो असतो.